हरितालिका कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसलेले होते. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले व्रत कोणते? मोठे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, ग्रहांत ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ. त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. आता तू मला कशी प्राप्त झालीस ते तुला सांगतो. मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठे तप केले. चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पाणी पाने खाल्लीस. ऊन, पाऊस, वारा ही तिन्ही दुःख सहन केलीस. तुझे श्रम पाहून तुझ्या पिता हिमालयाला फार दुःख झाले आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथे नारदमुनी आले. हिमालय हिमालमाने त्यांचे स्वागत करून येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती तू विष्णूला द्यावी. तोच तिच्यासाठी योग्य वर आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे पाठविले आहे, म्हणून मी आलो इथं इथे आहे. आपल्या कन्येचा स्वीकार स्वतः विष्णुदेव करणार हे ऐकल्यावर हिमालयाला मोठा आनंद झाला. त्याने ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे गेले. त्यांना ही हकीकत कळवली. नारद गेल्यावर तुझ्या पित्याने तुला ही गोष्ट सांगितली. मात्र ही गोष्ट तुला रुचली नाही. तू रागवलीस. हे पाहून तुझ्या सखीने रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे. असे असूनही माझ्या पित्याने मला विष्णू विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे. ह्याला काय काय उपाय करावा? मग तुझ्या सखीने तुला एका घोर अरण्यात नेलं. तिथे एक नदी तुमच्या दृष्टीत पडली. जवळच एक गुन्हा आढ गुहा आढळल्या आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केला. तिथे माझी लिंग पार्वतीसह स्थापना केलीस. त्याची मनोभावे पूजा केलीस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. रात्री जागरण केलंस. त्याची पुण्याई माझे इथले आसन हललं आणि मी तिथे आलो. तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं. हरतालिकेच्या पूजे पूजेच्या दिवशी काय करावे आणि काय करू नये, काय आहेत नियम, जाणून घ्या.
तू म्हणलीस, तुम्ही माझे पती व्हा, याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रत व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझा पिती पिता हिमालय तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस. पुढे त्याने तुला मलाच द्यायचं वचन दिलं. तुला घेऊन घरी गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशा प्रकारे या व्रताची तुझ्या इच्छा पूर्ण झाली. म्हणून या व्रताला हरितालिका व्रत असे असं म्हणतात. हे व्रत कसे करावे? जे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावे, केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. वाळूच्या साहाय्याने पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं. पुढे रांगोळी घालावी, त्याची मनोभावे पूजा करावी, मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं पापापासून मुक्ती हो मुक्त होतो. सात जन्माचं पातक नाहीसं होतं. राज्यात मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. ह्या दिवशी बायकांनी जर या काही काही खाल्लं तर त्या जन्म जन्मवंध्या व विधवा होतात. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींनी यथाशक्ती वाण द्यावं. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी. देवब्राह्मणां ब्राह्मणांचे द्वारी गाईचे गोटी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण.